आज आपण बनवणार आहे टोमॅटो ज्यूस, जो की आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. आपल्या चेहऱ्यावर जर डार्क सर्कल असतील तर त्याच्यासाठी खूप फायदेमंद आहे. तर घरच्या घरी असा टोमॅटो ज्यूस आपण करूया आणि खूप सोपी पद्धत आहे. चला मग पटकन सुरुवात करूया. नमस्कार, मी पूजा आणि पूजा किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला त्यात टाकायचे आहे लसूण आणि मिरे. तर मी इथे तीन टोमॅटोचा ज्यूस करणार आहे. तर तीन टोमॅटो मी असे कट करून घेतलेले आहे. तुम्हाला जर लय आंबट नसेल पाहिजे तर तुम्ही टोमॅटो धुवू पण शकता. तर आता कढईतलं तेल तापलं की आपल्याला लसूण चांगला लालसर फ्राय होऊन द्यायचा. जर तमालपत्र असेल तर तुम्ही तमालपत्राचे एक पान पण फोडणीसाठी घालू शकता. आता सात आठ इतके मिरे पण घातलेले आहे. तुम्हाला मिरे जर पावडर टाकायचे असेल तर मिरेची पावडर पण नंतरनं टाकू शकता. आता एक छोट्या आकाराचा कांदा पण कापून आपण व्यवस्थित असा लालसर परतावून घेणार आहे आणि दोन लाल मिरची टाकणार आहे. आता माझ्याकडे लाल मिरची पावडर नव्हती त्यामुळे मी इथे लाल मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर आणखी लाल कलर पाहिजे असेल तर लाल तेजची मिरची पण एक चम्मच इतकी वापरा, म्हणजे आपल्या टोमॅटो ज्यूसला कलर छान लालसर येतो. त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचे आहे आणि मस्तपैकी परतावून घ्यायचे आहे आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर साधारण सात ते आठ मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. टोमॅटो शिजायला काय वेळ लागत नाही, टोमॅटो इतक्यात लवकर शिजले जातात. तर तुम्ही बघू शकता आता आपल्याला हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे आणि मिश्रण थंड झालं की मग आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता थंड झालेलं आहे. मिक्सरमध्ये आपण एकदम चिकन पेस्ट करूया. पाणी टाकून आपल्याला पेस्ट करायची आहे आणि त्यातच चवीप्रमाणे साखर पण टाकून घ्यायची आहे. तर साखर टाकली ना तर आपल्या टोमॅटो ज्यूसला आणखी टेस्ट येते. तुमच्या तुम्हाला जर गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गूळ पण वापरू शकता. आता पुरण वाटायच्या चाळणीत हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावरील मिरे मिरेचं टरफलं असतात, टोमॅटोचं साल असतं ते वरती लटकून राहतं चाळणीवरती. आणि जे पेस्ट आपल्याला ज्यूस पाहिजे आहे तो पतला असा ज्यूस आपला खाली एका भांड्यात जातो, म्हणजे मी खाली भांडं ठेवलं आहे बरं का. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल चाळणीखाली भांडं आहे, तर चाळणीखाली भांडं ठेवायचं आणि मग वरती असं पाणी टाकून टाकून आपल्याला सगळा ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता वरती किती चोथा उरलेला आहे, हा चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि त्याच कढाईमध्ये आता ज्या ज्यात आपण टोमॅटो ते परतावले होते ना त्याच्यातच आता फोडणी म्हणजे थोडासा शिजून घ्यायचा आहे. आणि इथे मी टाकलेलं आहे थोडंसं मिल्क, तर मिल्कने आपल्या टोमॅटो ज्यूसला जास्त चव येते. तुम्हाला जर साय वापरायची असेल ना तर तुम्ही साय पण वापरू शकता. तर आता मस्त आपण उकळून घेऊ आणि तुम्हाला जर घटसर करायचं असेल तर तुम्ही घट्ट पण करू शकता. तर तुम्ही बघू शकता आपलं आता बऱ्यापैकी ज्यूस असं शिजलेलं आहे आणि इतका छान खमंग असा सुवास येत आहे. हा ज्यूस आपण आहे ना तसा पण सर्व करू शकतो आणि फ्रीजमध्ये पण थंड करून पण सर्व करू शकतो स्ट्रॉ टाकून, आणि पोळीसोबत पण खाऊ शकतो, ब्रेडसोबत पण खाऊ शकतो. खूप छान असा ज्यूस आपला झालेला आहे. तर पुढची आपण रेसिपी करणार आहे टॅमॅटो सॉसची. तर लवकर ते लवकर मी आता टॅमॅटो सॉसची पण रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही ही करून बघा आणि मग कमेंटद्वारे नक्की कळवा. तर रेडी आहे आपला टॅमॅटो ज्यूस. तर बघू शकता आता चला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीतला आपला ज्यूस तयार आहे. चला मग पटकन सबस्क्राईब करून ठेवा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.